Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. समर्थकांचे आपल्या नेत्यावर, उमेदवारावरती अगदी निस्सीम प्रेम असतं आणि आपलाच उमेदवार जिंकून येणार यावरती समर्थकांचा ठाम विश्वास असतो. आपल्या नेत्यावरील प्रेम आणि विश्वास व्यक्त करत आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या एका समर्थकानं आमदार तनपुरे पुन्हा निवडून आल्यानंतर 24 नोव्हेंबर रोजी त्यांच्या टी सेंटरमध्ये मोफत चहा वाटप करण्याचं जाहीर केलंय. तेव्हा पाहूयात आमदार प्राजक्त तनपुरे यांचे समर्थक सुनील राऊत काय म्हणतायत. 23 तारखेची मतमोजणी झाल्यानंतर आमदार प्राजक्त तनपुरे हेच निवडून येणार आणि त्यानंतर 24 तारखेला राहुरी शहरामधील फुले टी सेंटर इथे सर्वांसाठी अगदी मोफत चहा वाटप करण्यात येईल. फुले टी सेंटर या ठिकाणी चहाचा स्वाद घ्यावा आणि आनंद घ्यावा असं आवाहन फुले टी सेंटरचे संचालक सुनील राऊत यांनी केलंय. सुनील राऊत हे आमदार प्राजक्त तनपुरे यांचे कट्टर समर्थक आहेत. त्यांचे राहुरी शहरामधील भागीरथीबाई शाळेच्या जवळ फुले टी सेंटर नावाचं दुकान आहे. नुकतेच 20 नोव्हेंबर रोजी राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि या निवडणुकीमध्ये उमेदवार प्राजक्त तनपुरे हेच पुन्हा निवडून येणार अशी सुनील राऊत यांना खात्री आहे. दरम्यान 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणीची प्रक्रिया होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये आमदार प्राजक्त तनपुरे हे पुन्हा निवडून आल्यानंतर 24 नोव्हेंबर रोजी सकाळपासून दुपारपर्यंत सर्वच ग्राहक, मित्र आणि हितचिंतकांना अगदी मोफत चहाचं वाटप करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी फुले टी सेंटर या ठिकाणी येऊन चहाचा स्वाद घ्यावा असं आवाहन सुनील राऊत यांनी केलंय.
मी सुनील राऊत. कालच्या विधानसभा, 30 तारखे विधानसभा झाली तेव्हा आमचे उमेदवार माननीय प्राजक्त दादा तनपुरे हे उभे होते असताना उद्या 23/11/2024ला मतमोजणी आहे. त्याच्यात आमदार प्राजक्त तनपुरे हे निवडून येणार आहेत हे मला खात्री आहे. त्याबद्दल 24 तारखेला, 24/11/2024ला 7 वाजल्यापासून तर दुपारपोतर चहा फ्री फ्री राहील.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.